समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कातरखटाव येथील वडूज कातरखटाव मेन रोड ग्रामपंचायत कार्यालयाच्या पाठीमागे बाजार चौकातील खुशी कलेक्शन आणि स्टेशनर्सचे पाचव्या वर्षात पदार्पण होत असून या खुशी कलेक्शनला खटाव तालुक्यातून विशेषतः कातरखटाव परिसरातील महिला वर्गाचा आणि युवतींचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं मत खुशी कलेक्शनच्या संचालिका तबस्सुम रियाज मुल्ला यांनी व्यक्त केलं आहे. कातरखटाव येथील खुशी कलेक्शन आणि स्टेशनर्समध्ये महिला वर्गासाठी आणि युवतींच्या मनपसंत लेडीज कपड्यांचे आणि सौंदर्य प्रसाधने मिळण्याचे एकच दालन असून यामध्ये विविध कंपन्यांच्या विविध रंगातील साड्या, विविध स्टाईलचे ब्लाऊज पीस, परकर, टॉप, लेगिन्स, प्लाझो, धोती, दुपट्टा, अंडरगार्मेंट साहित्य तसेच देवदेवतांच्या थोर महात्म्यांच्या फ्रेमा, गिफ्ट साहित्य, काचेच्या बांगड्या, नामवंत हर्बल कंपनीचे सर्व साहित्य, एलिमेंट साहित्य, सीझनेबल साहित्य मिळण्याबरोबर डिझाईन आणि साधे ब्लाऊज शिवून पिकोफॉल करून शिलाई मशीनच्या साहित्यासह इतर वस्तू खरेदी करण्यासाठी खटाव तालुक्यातील आणि कातरखटाव परिसरातील महिला आणि युवतींनी खुशी कलेक्शनला एक वेळ अवश्य भेट देण्याचं आवाहन संचालिका तबस्सुम मुल्ला यांनी केलं असून 8390394693 या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे.
नमस्कार, मी तबस्सुम रियाज मुल्ला कातरखटावरून बोलते. माझं दुकान आहे खुशी कलेक्शन, कातरखटावमध्ये मेन बाजार चौक, ग्रामपंचायतच्या पाठीमागे. माझं ladies, gents cutlery, stationery, bangles आहेत, face wash, body lotion, undergarment आहेत, ladies gents underwear, gents banian, night pant, T shirt, button shirt, Armani pant असं सर्व भेटते. लेडीजचं टॉप वगैरे, लायरा पॅन्ट, सॉरी माल, टॉप, गाऊन्स, साडी, लेडीज असं अंडरगार्मेंट सर्वच भेटते माझ्यापाशी. फेसवॉश, बॉडी लोशन, दिवाळीचं सामान पण भेटते. प्रत्येक सीझनेबल माल हा भेटतो माझ्या दुकानामध्ये. खूप आणि कमी रेटमध्ये तुम्हाला भेटेल सर्व वस्तू. कधी पण अवश्य माझ्या दुकानाला भेट द्या तुम्ही कातरखटावमध्ये. सिलाई काम पण मी करते, पिकोफॉल करते, ड्रेस ब्लाऊज शिवते. माझं तुम्हा सगळ्यांना हेच अभिवादन आहे की तुम्ही माझ्या दुकानाला भेट द्या आणि दसऱ्या नवरात्रीनिमित्त, दसऱ्यानिमित्त, दिवाळीनिमित्त आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्ते.
नमस्कार, मी सविता रुपेश मुळे, मुक्काम पोस्ट कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. खटाव तालुक्यात कातरखटाव हे गाव आहे. या गावामध्ये खुशी कलेक्शन एक दुकान आहे. या दुकानामध्ये लेडीजला जे काही सामान लागतं ते सर्व सामान इथे मिळेल. हे भाभी पिको फॉल करतात, ब्लाऊज शिवून देतात, मॅचिंग सेंटर वगैरे सगळं लेडीजला जे काही माल लागतो तो सर्व माल इथे मिळतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, कातरखटाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.